नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
ही किती माऊली?
माले.
गावडे पाटील बघा, सुपर आहे, मीडियम.
मीडियम नका.
250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये करा. डी मार्क. पुढे किती आता ही? तीन पिशवी 100 रुपये फुल्ली. 150 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90, 200 रुपये. बी मार्क, सिंगल बी करा. हे किती नारायण? 14 गोल्टा, 14 गोल्टा, 210, 20, 30, 40, 50 रुपये, 250 रुपये गोल्टा. हो गावडे, बोल मला.
नाही नाही नाही, द्या द्या.
एकदम सुपर आहे. देऊ का? 250 रुपये डबल ए मार्क. हे किती हो? 20 20 वाला, 20 वाला, 20 वाला. कापरे बोला, गावडे पाटील बोला, गावडे पाटील.
हा, शूटिंग 260.
265, 70, 75, 80, 90, 95, 300 देऊ का? 300 रुपये डी मार्क करा. हे किती पुढं? हो गावड्या पाटील, हो 30 क्वालिटी नको का? तो खायला का एक 300 रुपये डी मार्क करा. पुढे किती आहे? दोन गोल्टा, 250 रुपये डबल ए मार्क. हे किती? हे बाबा, एकूण आपलं आहे का? नाही, आपलं नाही.
काय?
दोन आहे बाळा. एक पिशवी 300 रुपये डी मार्क. एक बदला 210, 20, 30 रुपये, 80 डबल बी.
सुंदर थोडा.
कापा पिशवी. अजून कापायची का?
नाही नाही.
कापरे पिशवी अजून एक. हे संजू किती आहे? बोला गावडे पाटील.
चला, 270.
270 रुपये, 75, 80, 90, 95, 305, 10, 15, 20 रुपये देऊ का? 32 रुपये किलो करा. A1 mark. कापा पिशवी आहे, 32 रुपये किलो. किती? 12 पिशवी 150, 60, 70, 80, 90, 200. हे बाबा संजू, बदला आहे की कांदे आहे की निवड आहे? 210, 20, 30, 40, 50 रुपये, 260, 70 डी. ही किती? एक बदला 200 रुपये. अरे एक बोगी 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, डबल एम.
दोन बदले.
दोन बदला 100, 125, 150, बी मार्क.
चार.
चार बी, चार पिशवी 150, 60, 70, 80, 90, 200, डबल बी. ही किती भाऊ?
पाच, पाच आहे, पाच.
210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. गावडे पाटील, सुक्का चोपडा देऊ का? 230 रुपये एटी.
पाच होते.
पाच बोगी 220, 30, 40, 50 रुपये. बस रे. पाच बोगी 250 रुपये, डबल ए मार्क. ही किती माऊली?
22, 22, 22.
गावडे पाटील बघा, 22 पिशवी 250, 60, 70, 80, 90, 95, 300 देऊ का? 300 रुपये डी मार्क. ही किती आहे? एक पिशवी 100, 125 रुपये फी. माऊली, किती आपली कपाळ हे सात आहे का? 150, 60 रुपये बी मार्क, सिंगल बी करा. 110, 20, 30, 40, 50, 160 रुपये डबल बी. हे किती आहे का? बोला गावडे पाटील, बोला.
250.
250, 60, 65, 70, 75, 80. कापाची अजून पिशवी देऊ का? 280, 85, डबल एस करा. हे किती? काय का? कापा पिशवी अजून एक. ते दावाला कोण आहे मालक?
सुनीलच का त्याच्यावरती?
नाही, हे यांचे वेगळे. बोला गावडे पाटील, बोला दावाला.
260.
260 रुपये, 65, 70, 75, 80, 90, 95, 300, 305, 10 रुपये देऊ का गावडे पाटील? 310 रुपये डी मार्क. ही किती? एक बदला 200 रुपये, डबल बी.
दोन.
दोन गोल्ट 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 240, 50 रुपये. उभी कर. 250 रुपये, डबल ए करा. तीन गोल्टा. गोळा किती? तीन गोळे आहे का? तीन गोळे 280, 90, 300, 310, 20, 30 रुपये, 330 रुपये ST. ही किती? गावडे पाटील बोला धावाला. एकदम सुपर. कांदे गेले पुढं.
280.
280, 90, 95, 300, 305, 10 रुपये. तुम्हाला पांगा देऊ गावडे. 310 रुपये डी मार्क. पुढे किती रे? उभी कर, उभी कर, उभी कर, उभी कर, उभी कर.
अरे बाप, माझा फोटो येऊ दे ना.
50 रुपये, 60 रुपये. दोन आहे का चार हो?
अरे दोन येतो.
ओ, दोन आहे का चार आहे? दोन पिशवी 170, 80 रुपये, डबल बी. गोळा किती आहे?
दोन, दोन, दोन.
दोन पिशवी 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये ST.
चार.
चार भोगे 250, डबल ए मार्क. ही किती हो?
29.
29 वाला गावडे पाटील बघा, 29 सुपर.
29 पिशवी बोला बेट गावडे पाटील.
260.
260 रुपये, 65 रुपये, 70, 80, 90 रुपये, पुरे 300 रुपये देऊ का? 300 रुपये, 5 रुपये गावडे पाटील करा. ही किती आहे? बापरे, दोन बादला 50, 60, 70, 80, 100 रुपये फुल्ली. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 140 रुपये बी ए सिंग. अंदाज सोडा हो गावडे पाटील, जरा पुढं. हे साला कापरे काय का आठ आहे?
ते सहा आहे, हे आठ आहे.
काप ना पिशवी, ही आठ आहे ना? 150 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये, पुरे 200 रुपये डबल बी बदला करा. ही किती पुढं गावडे? गावडे पाटील बघा 21.
या पुढे या.
अंदाज सोडे बाबा आहे भाऊ, अंदाज सोड ना.
हा पुढे ना.
240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 280 रुपये डबल एस करा. ही किती? कोण आहे मालक? अरे पाच वाला कोण आहे? हंडे पाटील. पाच पिशवी 310 रुपये गावडे पाटील. ही किती?
एक,
एक दिमाग कर रे. ही किती? एक पिशवी 50 रुपये फुल्ली. हे दी मी करू. ही किती?
दोन,
210 रुपये, 20 रुपये, 225, 30 रुपये डबल एम.
23.
हे दोन, ही बारीक आहे दोन.
हा, ते
ही का प्रेक मला बॉन्ड कशी? ही बारीक आहे, किती बारीक आहे? हे कोणतं आहे?
आपलंच आहे.
ते 210 रुपये का डबल सिंगल एम कर. ही का आपल्याला पिशवी ही पण ही सारखी झाली काय मोठी बारीक आहे?
या 23 आहे. याच्यातली गाडी नाही कुठं.
210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 240 रुपये डबल ए मार्क करा. हे किती?
7 7.
210 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 30 रुपये डबल ए मार्क. हे किती?
10.
होय किती?
10 10.
10 पिशवी 250, 60, 70 रुपये, 275 रुपये के मार्क. मला 10 वाला बोला गावडे पाटील, बोला सुपर मिडियम आहे.
माल चालू
हो गावडे पाटील.
हो 270.
270, 80, 90, 95, 300 बोले तुम्हाला.
नाही नाही.
300 रुपये, 305 रुपये डी मार्क. हे किती पुढं? एक बदला 200 रुपये डबल बी करा. हे किती? तीन वगे 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, तीन गोल्ड 60 रुपये, 260 रुपये टी मार्क. हे किती? कापा पिशवी गावडे पाटील बघा 10 वाला 60, 70, 80, 90, 300 रुपये. ते पुढे गेले 305, 10 रुपये. कांदे पुढे गे. गावडे पाटील तुम्हाला बोला का देऊ का? 310 रुपये डबल एस करा.
दोन आहेत ते.
दोन काय बदलाय? दोन बदला 100, 125, 300 रुपये भी. पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
16 पिशवी बदलाय ना? 16 पिशवी 150, 60, 70, 80, 90, 200, 200 रुपये करा. बी सिंगल बी. ही किती भाऊ? 15 पिशवी गोल्टा गोल्टा कापरा अजून एक पिशवी. गावडे पाटील बघा सुपर आहे. 15 पिशवी 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 240, 50 रुपये गोल्टा डबल ए मार्क करा. हे किती? 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 285 रुपये. कापाची गावडे पाटील एक कापरा पाटील पिशवी. किती? 290 रुपये डी मार्क करा. हे किती पुढं? 6 पिशवी 300 रुपये, 310 रुपये, 320 रुपये. गाडी तुम्हाला माहिती का? 320 रुपये डबल एस करा. 10 रुपये, 20 रुपये, 4 बदले 230 रुपये 80. दोन मुगी 250 रुपये डबल ए मार्क. ही किती माऊली? 15. गावडे पाटील बघा सुपर आहे मीडियम. 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये करा डी मार्क. पुढे किती आता ही? तीन पिशवी 100 रुपये फुल्ली. 150 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90, 200 रुपये बी मार्क. सिंगल बी करा. हे किती नारायण? 14 गोल्टा 14.